आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार संजय जगताप यांच्या सूचनेवरून पुणे महानगरपालिकेच्या वतीनं मंजूर करण्यात आलेल्या सुमारे दहा कोटी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ पार पडलाय. सातव संस्कृती स्कूलजवळ पूल एक कोटी पंधरा लाख, जगदंबा भवनकडे जाणारा शिवरस्ता सहा कोटी, आंबेकर हॉटेल समोरील ऑर्चिड स्कूलकडे जाणारा रस्ता साठ लक्ष, बिशप स्कूल ते संस्कृती स्कूलकडे जाणारा रस्ता एक कोटी वीस लक्ष या विकास कामांचा शुभारंभ आमदार संजय जगताप यांच्या हस्ते उंड्री चौकात करण्यात आला. यावेळी पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य निवृत्ती अण्णा बांदल, माजी उपसभापती सचिन घुले, माजी सरपंच संजय जाधव, संदीप बांदल, सुभाष बापू थिटे, नितीन सुभाष घुले, देवानंद मासाळ, महिला आघाडी प्राजक्ता पेटकर, आबासाहेब दगडे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय जगदंब भवन रस्त्याच्या भूमिपूजन प्रसंगी दशरथ भागवत, शीतल दिदी, अश्विनी दिदी, दत्ताभाई, तेजस्विनी गोळे सेंटरचे अनुयायी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पुणे महानगरपालिकेत समाविष्ट गावांमध्ये अनेक नागरी सुविधा प्रलंबित आहेत. या भागासाठी महानगरपालिकेकडून मोठ्या प्रमाणात निधी मिळणं अपेक्षित आहे. खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी पाठपुरावा करून मोठ्या प्रमाणात निधी आणण्याचा प्रयत्न करत आहोत. येथील भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही कार्यरत आहोत, असं सांगून आमदार संजय जगताप म्हणाले, लोकसभा निवडणूक होत आहे. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर व्हावी, भावनिक न होता. सुप्रियाताई यांनी त्यांच्या खासदारकीच्या काळात मोठ्या प्रमाणात कामे केली आहेत आणि संसदरत्न पुरस्कार देखील मिळवले आहेत. त्यामुळे त्यांना पुन्हा खासदार होण्याची संधी मतदारांनी द्यावी, असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. बारामती लोकसभा मतदारसंघातील पुरंदर हवेली भागामध्ये पवार साहेबांना मानणारा मोठा वर्ग असून सुप्रियाताई यांनी केलेली विकास कामे आणि दांडगा जनसंपर्क यामुळे तुतारी फुंकणारा माणूस घराघरात पोहोचवण्यासाठी आम्ही काम करत आहोत. पुन्हा सुप्रियाताईच निवडून येतील असा विश्वास पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य निवृत्ती अण्णा बांदल यांनी व्यक्त केला. महानगरपालिकेतून या गावांसाठी निधी मिळावा म्हणून निवृत्ती अण्णा बांदल आणि सचिन घुले यांनी पाठपुरावा केला होता. महाशिवरात्रीनिमित्त प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं साकारलेल्या रामेश्वरम मंदिराचं उद्घाटन आमदार संजय जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.